पप्पाजी आहेत का घरात?
घरात कुणीच नाहीये.
रेखा, अशी अंधकारात चाललीस कुठं?
एकदा सांगितलं ना, माझ्याशिवाय या घरात कुणीच नाहीये.
मी आहे ना. दोन घटका मनमोकळेपणानं सुखदुःखाच्या गप्पा मारूया आपण.
परपुरुषाबरोबर गप्पा मारीत बसण्याची या घराची रीत नाहीये.
रीतीचा शानपण तू शिकवूच नको मला. रीती रिवाज गुंडाळून तुझ्या त्या आंधळ्या भावानं माझ्या बहिणीला नादी लावलंय. दिवस गेल्याचं माझ्याबरोबर खोटं बोलून चांगलं चालून आलेलं स्थळ नाकारलंय तिनं. सुनंदाला अक्कल नसली तर मी माझी अक्कल कुठे घाण टाकलेली नाही. आंधळ्याबरोबर लग्न लावून चार चौकात भीक मागायला पाठवणार नाही तिला. त्यापेक्षा गळ्यात दगड बांधून विहिरीत लोटून दे तिला.
तुझ्या बहिणीचं काय करायचं ना ते मला सांगायची गरज नाहीये.
गरज नाही कशी? ज्याच्या नादाने भगली ते कार्ट तुझाच भाऊ आहे ना. परवा विहिरीत उडी मारल्यावर कुठल्या पुण्याईवर तो जगला कोण जाणे.
आमच्या घरात जर अभद्र बोलशील ना तर तुझ्या तोंडाला किडे पडतील.
त्याचा तू कशाला विचार करते? घरात कुणी नाही तेव्हा जाता जाता तुझ्या हिताची एक गोष्ट सांगायची आहे. तू मनावर जर घेतलं तर आपल्या दोघांची भल्याचीच गोष्ट आहे ती. बरेच दिवस मनात असूनही बोलण्याचं धाडस होत नव्हतं, परंतु आज तू एकटीच आहेस तेव्हा
तुला काय म्हणायचंय काय?
अनेक दिवस मूकपणे मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्या रूपापेक्षा गुणानं माझ्या मनाला वेड लावलं.
नीच हलकट माणसा, पुढे बोलशील ना तर लक्षात ठेव.
त्यात अवघड काय? पिकलेला आंबा बघितल्यावर कुणाच्याही तोंडाला पाणी सुटतच. तुझा होकार असेल तर पप्पांकडे मीच विषय काढतो.
पप्पांकडे विषय काढण्याऐवजी जर हे सगळं दादाला कळलं ना तर तुझे हातपाय कसे जड राहतील याची तू काळजी कर.
त्या दारुड्याची भीती मला दाखवतेस?
खर तर काल पार्टीला बोलवल्यावर त्याचे दात घशात घालणार होतो, परंतु त्या दारुड्याला कुठून जोर आला कोण जाणे. आम्ही सुपारी दिलेल्या पोरांना एका काठीच्या फटक्याने पळून लावलं त्याने. झालं ते झालं. आता तू माझ्यावर लग्न करायला तयार असलीस तर भुजंगाचं कर्ज एक रकमी फेडून पप्पाजींना कर्जातून कायमचा मुक्त करेल.
त्याची गरज नाहीये मला.
गरज आहे की नाही ते लवकरच कळेल. भुजंगराव पाटील कर्जाच्या वसुलीसाठी घरावर जप्ती आणणार आहे. म्हणून म्हणतो, माझ्या म्हणण्याला होकार देऊन येणाऱ्या संकटाला रोखू शकतेस. तू फक्त हो म्हण. भुजंगाच्या तोंडावर त्याची रक्कम फेकून त्याचं तोंड कायमचं बंद करतो मी.
नीच हलकट माणसा,
तुमच्या जातीनं भलतं धाडस करू नये. बरं झालं मेघनाथ, तू वेळेवर हजर झालास.
काय म्हणायचंय काय तुला?
तुझ्या आणि या घरचं जवळचं नातं आहे. तू हिच्याबरोबर लग्न करणार आहे असं ऐकलंय मी. तेव्हा आता सुरेखाला तूच समजावून सांग. पप्पाजी सारखे पोटी जन्माला आलेल्या मुलीनं असं वागावं हे मला काही पटत नाही.
न पटण्यासारखं केलंय तरी काय सुरेखानं?
मी तिच्याबरोबर लग्न करावं म्हणून माझा हात धरून ती विनव ती विनवणी करीत होती माझी.
विक्रांत, खोटं बोलशील तर जीभ उपटून हातात देईन.
मग काय, माझा मुर्दा जरी पाहिला तर सत्य काही लपणार नाही. सुरेखावर तुझं जीवापाड प्रेम आहे, त्यामुळे तुला विश्वास बसणार नाही. परंतु विश्वासातली माणसं कधी कधी केसाने गळा कापतात हे विसरू नकोस. आताच बघ ना, सुरेखानं माझ्याकडे पैशाची मागणी केली आणि त्या बदल्यात सुरेखा माझ्याशी लग्न करायला तयार झाली.
विक्रांत, नीच माणसा, खोटं बोलशील ना तर तुझी जीभ झडेल बघ.
माझी जीभ झडेल आणि पैशाच्या लोभानं स्वतःच्या रूपाला सौदा करून निघालेल्या तुझ्या रूपावर काय सोन्याचा मुलामा जाणार आहे? मेघनाथ सारख्या गरीब माणसाला बसून लग्न करायची तुझी इच्छा नसेल तर तसं सांगायचं मेघनाथला.
हलकट माणसा, चालता हो इथून.
मी लग्नाला नकार दिला म्हणून तुझं रागावणं स्वाभाविक आहे, परंतु तुझ्यासारख्या मुलीबरोबर लग्न करण्या इतपत बावट नाही. आज तू मेघनाथला बसवायला निघाली आहेस, उद्या मला सोडून तिसऱ्याचाच हात धरशील. येतो मी.
मेघनाथ, अरे तू बोलत का नाहीयेस? विक्रांतने सांगितलेलं खरं वाटलं का तुला?
खरं असल्याशिवाय बोलतोय का तो?
हे बघ मेघनाथ, त्याच्या शब्दावर विश्वास ठेवू नकोस रे. असा गैरसमज करून निघून जाऊ नकोस. माझ्यावर विश्वास ठेव रे. हे बघ, मी ना तुला संशयी मनाने जाऊ नाही देत. तुला माझी शपथ आहे.
तुझी शपथ, तुझी शपथ पाळायला तू काय मोठी सीता सावित्री लागून गेलीस की काय? चल हो बाजूला.
काय झालं?
जन्मभर पश्चाताप करण्याची पाळी आली आहे माझ्यावर. त्यावेळी तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
तुझ्या बोलण्याचा अर्थ कळला नाही रे मला.
तुझ्या दोस्ताला जाऊन विचार विक्रांतला, त्याच्याबरोबर लग्न करायचा विचार आहे सुरेखाचा.
असं कोणी सांगितलं तुला?
कुणी म्हणजे विक्रांतने सांगितलंय. त्याच्या शब्दावर तू विश्वास ठेवू शकतोस तर मी काय ठेवू नये?
त्याच्यावर मेघनाथ, मेघनाथ, सूर्यकांत, माझ्या पश्चात घरामध्ये काय घडतं सविस्तर कळू दे.
दादा, घरात मी एकटीच असताना इथे विक्रांत आला होता. त्याने माझ्याजवळ लग्नाचा विषय काढला. मी रागाने हात उचलला त्याच्यावर. त्याने माझा हात पकडला. इतक्यात मेघनाथ इथे आला. मेघनाथला बघताच विक्रांतने आपला स्वभावच बदलला रे. आणि आणि त्याला त्याने मेघनाथला खोटंच सांगितलं आणि मेघनाथचा गैरसमज होऊन.
असं काय आलं माझ्या लक्षात. विक्रांत, आता तू माझ्या तावडीतून सुटत नाहीस. सुरेखा, भुजंग विक्रांत सारख्या नादान माणसावर आजवर मी विश्वास ठेवून त्यांच्या संगतीने व्यसनाच्या आहारी गेलो होतो. स्वतःच्या आयुष्याबरोबर जन्मदात्याची, तुमच्या पाठच्या भावनेची पर्वा केली नाही. पण आता माझे डोळे उघडले. तू काळजी करू नकोस. मेघनाथचा गैरसमज मी दूर करेन. मला खात्री आहे आपल्या कुलस्वामिनीच्या आणि पाहुण्यांच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक होईल, सर्व काही ठीक होईल. पप्पा, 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 मला क्षमा करा.
उल्हास तुझ्या जन्मदात्या बापाकडे कशी क्षमा मागतो आहेस? आज तुझ्या चुकीचा पश्चाताप होतोय.
हे पाहून माझ्या मनाला किती समाधान वाटत आहे. या क्षणाची वाट पाहत होतो मी. आता केव्हाही डोळे मिटायला निदास्त झालोय मी.
असं बोलू नका पप्पा. आज आजवर मायेच्या पंखाखाली लहानाचं मोठं केलं आम्हाला. स्वाभिमानाने जगात जगाला शिकवण दिली. त्याच्याच आधारावर सच्चाईच्या मार्गाने जगाच्या पाठीवर कुठेही काबाड कष्ट करीन आणि सुखी ठेवण्याचा प्रयत्न करीन पप्पा. पप्पा, पहिला विचार करायचा तो आपल्या सुरेखाच्या लग्नाचा. माझ्या मूर्खपणामुळे लग्नाचं वय होऊनही लग्नाची राहिलीच नाही.
दादा,
आमची एकुलती एक लाडकी बहीण आहेस. आता तू बघशीलच, तुझ्या लग्नात काहीच कमी पडू देणार नाही.
विलास, गणेशच्या डोळ्याचं ऑपरेशन होऊन चार दिवस झाले. एकदा का पट्टी काढल्यावर त्याला दिसू लागलं की दुधात साखर पडल्यासारखं होईल.
पप्पाजू पप्पाजू तुम्ही माझ्याकडे चला बघूया अगोदर.
बाबल्या, काय झालं रे?
ते कशाला म्हणतो?
अरे मेल्या, तुका सांगान का उपयोग? तुझी कालची उतारली असत तर तुका समजात ना.
बाबल्या,
अरे त्याच्यावर कशाला ओरडते? बाबल्याचं म्हणणं बरोबर आहे. व्यसनाच्या पायी मला कुणाची ऐकण्याची सवयच नव्हती.
अरे इला, अरे तू बोलतोस या
अरे मी नाही तर काय, माझं भूत बोलतंय.
म्हणजे तुझ्या मानेवरचा भूत पळाला वाटता. अरे चांगलो कोणतरी जालीम भगत भेटलो दिसता तुका. माझ्या राजा, अरे बरा झाला सुधारलोस तो, नाही तर वाटोळा केला असतो.
अरे तू आधी आधी तू कशाला आलाय ते सांग बघू.
जळला माझा मुस्काटला जा सांगा केलं त्या बाजूकच रावला आणि ह्याचा घेऊन बसलोय. अहो भुजंग आणि त्याचे साथीदार येऊन तराट झाले आहेत मेले आणि उभ्या गावात गाई घालतो. एकदाच पण त्यांका ते थांबूक ना, खंबीरपणे उभो असा. भुजंग आणि त्या मेल्याचे साथीदार डुकरासारखे उडिये मारून रेड्यासारखे रेटतात नुसते. बहुतेक ना ह्या प्रकरण हमरा तुमरीवर जातला. तेव्हा मेघनाच्या म्हातारे माका तुमका आणूक पाठवलेले.
अरे वेड्या, मगाशी सांगायचं होतंस ना तू.
विचारलो चला
चल बाबल्या, मी गेल्याशिवाय मेघनाथ कुणाचं ऐकणार नाही.
काय ऐकायचो तू?
सुरेखा, मी येतो जाऊन.
सुरेखा, काल शिकारी केलेल्या माणसाने बंदूक आपल्या घरी ठेवली आहे ना? ठेवली आहे ना?
दादा, दादा, अरे कुठे कुठे निघालास कुठे तू?
कसा जातो जाऊ नकोस मला.
अरे पण कसली शिकार?
गोर गरिबांना छळणाऱ्या, कळीची ठिगणी करणाऱ्या काळा गुंडाची शिकार करायची आहे मला. मेघनाच्या मदतीला जातोय मी.
हे बघ, तू बंदूक घेऊन जा, बंदूक घेऊन जा.
नाही नाही सुरेखा, यावेळी मी कुणाचंच ऐकणार नाही.
अरे पण दादा, दादा.
तुझे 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 सर्व रंगी रूप उदारा, तुझे सर्व अंगी रूप उदारा, कळले सांग कुणाला, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा. स्वार्थाभवती दुनिया फिरते, बेईमान ठरते भलाई, बेईमान ठरते. सौ तुझा प्रभू रे, तुझा प्रभू रे, खेळ तुझा. दोन दिसाची सगळी नाती, दोन दिसाची सगळी नाती, कुणी न उरे अंती सोबती, कुणी न उरे अंती. पैल तीराची हाक ऐकता, पैल तीराची हाक ऐकता, स्मरतो सहारा, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा.
ताई, अगं हे ताई,
गणेश
दादा कुठे गेला ग?
तो बाहेर गेलाय.
बाहेर म्हणजे भुजंगाच्या मस्तीला गेला असेल ना तो? तो हरामखोर मेघनाथला शिव्या देतोय. ताई, यावेळी मला दिसलं असतं तर भुजंगाची आणि त्या साथीदारांची दारू उतरवली असती मी. ताई, आपला दादा आपल्या अशा नालायक लोकांच्या संगतीला का लागतो तेच कळत नाही मला.
अरे दादाने आता त्या नालायकांचा ना नादच सोडलाय बघ.
कुणी सांगितलं तुला हे?
अरे दादाने.
आणि दादाच्या शब्दावर तू विश्वास ठेवला? ताई, महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. मी एकदा एकटाच रामेश्वराच्या मंदिरात बसलो होतो आणि बाहेरून नशेने जाणारा दादा आणि भुजंग चालले होते. त्यांचं बोलणं चोरून ऐकलंय मी. दादाने तुझ्या आयुष्याचा सौदा करायचा डाव मांडलाय. त्या वेड्या वासू बरोबर तुझं लग्न लावायचा विचार आहे दादाचा, आणि त्या बदल्यात दादानं घेतलेलं कर्ज.
नाही रे गणेश, आता ना दादा आपला खूप बदललाय.
मला नाही वाटत,
का वाटत नाही तुला?
कारण अशी माणसं इतक्या पटकन बदलत नाही.
हे बघ, तू काही म्हणालास ना तरी माझा तुझ्यावर विश्वास नाही. कदाचित मी दादाचा राग करावा म्हणून तू
ताई, तू माझ्यावर अविश्वास दाखवते?
यावेळी कशाच्या आधारावर कुणावर विश्वास ठेवायचा ना तेच मला कळत नाही. अरे तुम्ही सख्खे चुलत भाऊ असलात ना तरी एका चुलीवरचं अन्न गेलंय तुमच्या पोटात. पण का कोण जाणे, तुम्हाला समजायला लागल्यापासून ना तुम्हा दोघांचं कधी पटलंच नाही. गणेश, मला तू विलास दादाबद्दल काहीच सांगू नकोस आता.
नाही सांगणार ताई, फक्त तूच होतीस माझ्यावर रागवायची. बरोबर आहे तुमचं सगळ्यांचं. तुलाच काय, माझ्यासारख्या आयत्या गिळणाऱ्या माणसाचं कुणालाही राग येणारच. मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतं, कुठल्या गोष्टीचं तुला भुरळ पडली म्हणून दादाच्या शब्दाला होकार दिला. पैशाच्या मोहाला बळी पडून मेघनाथचं प्रेम पायदळी तुडवून वासूबरोबर लग्न करायला तयार झालीस तू ताई.
गणेश, तुम्हा भावांना अब्रूची जाण नसली ना तरी मला आहे. बहिणीच्या अब्रूची जाण अजून तुम्हा भावांना आली नाहीये.
मी मात्र तुझ्या या स्वभावाची पारख केली आहे. आज तू गणेशच्या थोबाडीत मारलीस. तुम्हाला जर गणेशचं होतं वाटत असेल तर गणेशच्या भवितव्याची काळजी घ्यायला मी खंबीर आहे.
नाही रे, गणेश ओझं वाटत नाही आम्हाला, परंतु आमच्या घरात हे जे काही घडतंय ना, काय करावं काही सुचत नाहीये मला. आज आज मी माझ्या गणेशला मारलं. मी माझं काय चुकतंय ना तेच मला कळत नाहीये. थोड्या वेळापूर्वी तू इथे आलास आणि त्या विक्रांतचा विश्वास ठेवून तू इथून निघून गेलास.
माझा गैरसमज व्हायला मी काय बोळ्यानं दूध पित नाही का विक्रांतचा कावेबाजपणा न कळायला. विलासप्रमाणे नशेत नसतो मी. विक्रांतचं नाटक माझं चांगलं लक्षात येऊ नये, मी मुद्दामच तुझ्याशी तसा वागलोय. विलासलाही कळू दे त्याचे मित्र कसे आहेत ते, तेच कळावं हा उद्देश होता माझा.
म्हणजे आता तुझा गैरसमज दूर झालाय ना?
माझा गैरसमज झाला नव्हता हे सांगितलं ना तुला. एक गोष्ट मात्र तुला सांगतो, विलासच्या शब्दावर विश्वास ठेवायला माझं मन अजूनही तयार नाहीये. गणेश, डॉक्टर आलाय पंचायतीच्या दवाखान्यात. आज तुझ्या डोळ्याची डोळ्यावरची पट्टी काढायची आहे. त्या गणरायाजवळ माझी एकच इच्छा, गणेशला पूर्वीप्रमाणे दिसू लागू दे.
परमेश्वराची इच्छा असली का माणसाचं भाग्य उजळायला वेळ लागणार नाही. मेघना, मला दिसायला लागलं नाही तरी कधीच वाईट वाटणार नाही मला. परंतु तुम्ही लोकांनी केलेले जिव्हाळ्याचे प्रयत्न फुकट गेले तर माझ्या मनाला वाईट वाटेल.
असं काही नाही व्हायचं गणेश. माझ्या प्रयत्नाला अपयश आलं तर जगात देव नाही असंच समजेन मी. सुरेखा, उशीर होतोय, मी गणेशला घेऊन जातो दवाखान्यात. चल गणेश.
ताई, जातो मी दवाखान्यात. रागावली असशील तर वडील बहीण आहे, आशीर्वाद दे मला.
नाही रे गणेश, नाही रागवले मी तुझ्यावर. माझ्या या गोंधळलेल्या अवस्थेत माझ्या हातून जे काही घडलंय ना ते सगळं विसरून जातो. आपल्या कुलस्वामिनीच्या आशीर्वादाने तुला ना अगदी पूर्वीप्रमाणे सारं दिसू लागेल बघ.
अरे त्याच्या आता काय सांगायचा तुमका, तुम्ही हो इलाज आणि सुरेखा जायतात बाण बघित बसला की काय?